मराठी. भारतातील राज्ये आणि राजधान्या. राज्य आंध्र प्रदेश, राजधानी अमरावती. राज्य अरुणाचल प्रदेश, राजधानी इटानगर. राज्य आसाम, राजधानी दिसपूर. राज्य बिहार, राजधानी पाटणा. राज्य छत्तीसगड, राजधानी रायपूर. राज्य गोवा, राजधानी पणजी. राज्य गुजरात, राजधानी गांधीनगर. राज्य हरियाणा, राजधानी चंदीगड. राज्य हिमाचल प्रदेश, राजधानी शिमला. राज्य झारखंड, राजधानी रांची. राज्य कर्नाटक, राजधानी बेंगळुरू. राज्य केरळ, राजधानी तिरुवनंतपुरम. राज्य मध्य प्रदेश, राजधानी भोपाळ. राज्य महाराष्ट्र, राजधानी मुंबई. राज्य मणिपूर, राजधानी इम्फाळ. राज्य मेघालय, राजधानी शिलाँग. राज्य मिझोराम, राजधानी आयझॉल. राज्य नागालँड, राजधानी कोहिमा. राज्य ओडिशा, राजधानी भुवनेश्वर. राज्य पंजाब, राजधानी चंदीगड. राज्य पश्चिम बंगाल, राजधानी कोलकाता.
राज्य राजस्थान, राजधानी जयपूर. राज्य सिक्कीम, राजधानी गंगटोक. राज्य तमिळनाडू, राजधानी चेन्नई. राज्य तेलंगणा, राजधानी हैदराबाद. राज्य त्रिपुरा, राजधानी आगरतळा. राज्य उत्तराखंड, राजधानी डेहराडून. राज्य उत्तर प्रदेश, राजधानी लखनौ.